हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. मैत्रिणीनं, तुमची पण माझ्यासारखी घाई गडबड होते का कधी स्वयंपाक करताना? जरा आज माझी थोडीशी गडबड आहे. आज काहीतरी खास दिवस आहे. चला पटकन कुकर लावून घेते, स्वयंपाक करायचा आहे मला. हे बघा, ही डाळ धुवून घेतली मी. तुरीची आणि मुगाची डाळ आहे. तांदूळ धुवून घेतलेत. कुकर लावायचं आहे. कुकर लावून घेते. मला मटार बटाट्याची भाजी करायची. आधी कुकर लावून घेते. डाळ धुवून घातली मी त्यात मिरच्या दोन चिरून टाकते. टोमॅटो, हळद, मीठ पण मी डाळ शिजतानाच घालते. कुकर लावलाय. कुकर लावलाय तोपर्यंत हे बघा, मी इकडं कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण घेतला आहे थोडासा, टोमॅटो, बटाटा चिरून घेतला आहे, फ्रोझन मटर आहे. ही भाजी घालून घेते. घाईच्या वेळेला मी काय करते, टोमॅटो लागणार असेल भाजीला, वरणाला, तर तो एकत्र चिरून घेते. कोथिंबीर, कढीपत्ता एकत्र काढून घेते, म्हणजे वेगवेगळं करावं लागत नाही. कुकर लावला आहे तोपर्यंत आता मी भाजी घालून घेते. थोडीशी दालचिनी घालते. बघा, हे आमचं वाटण असतं नेहमीचं वाटण आमचं सगळं. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा छान भाजून वाटण केलेलं असतं माझं हे. हळद मसाला घालते मी. हा आमचा घरी केलेला मसाला आहे, आगरी मसाला. हा गरम मसाला आहे.
पाणी घालते मी भाजीमध्ये. थोडीशी रश्श्याची करायची, अगदी एकदम सुकी पण नाही करायची. थोडे 2-3 उकळे आल्यावर मी मीठ घालते. भाजी शिजू देते तोपर्यंत. मीठ घातलं मी. आता हे शिजू देते भाजी. भाजी शिजते तोपर्यंत मी कणिक भिजवून घेते. जरा गॅस बारीक करते भाजीचा. तेल लावून ठेवते ह्या कणकेला. बाकीचं होईपर्यंत कणिक मुरते चांगली. भाजी आणि कुकर होतोय तोपर्यंत ही थोडीशी मेथी निवडून घेते मी. थोडीशीच घ्यायची, पूर्ण नाही निवडणार आहे, थोडीशी करायची. हल्ली बाजारात मेथी छान येते. एका भाजीवर होत नाही, मग त्याच्या जोडीला वाटाणे, मटार बटाट्याच्या भाजीला जोडी म्हणून थोडीशी मेथीची भाजी करायची. मेथी निवडून घेतली बघा, थोडीशी ठेवली आणि कांदा चिरून घेतला. कांदा जरा जाडसरच चिरून घेते मी मेथीला, अगदी बारीक नाही चिरत. आता बघू ही भाजी शिजली का मटार बटाट्याची. भाजी शिजली का बघू. फ्रोझन मटार लगेच शिजतात. मस्त शिजली भाजी, झाली ही पण भाजी. अशीच ठेवायची, अगदी कोरडी नाही करायची. उतरून ठेवते ही भाजी.
मेथीची भाजी घालायच्या आधी थोडंसं पापड कुरड्या तळून घेते. त्या कुरडया मी मागच्या वर्षी घरी केलेल्या आहेत. तळून झाल्या कुरड्या. तर हे तेल काढून घेते मी, जरा जास्त आहे, त्यातच मेथीची भाजी घालते. लसूण मिरची घातली. मीठ घालते मी. भाजी झाली. त्यात मी आता थोडं शेंगदाण्याचं कूट टाकते. तोपर्यंत आपला कुकर पण गार झालाय. कुकर उघडते मी. वरणाला फोडणी घालून घेते. तेल घातले.
डाळीत शिजताना हळद मीठ घातलेले आहे, त्यामुळे हळद मीठ थोडं कमीच घालणार आहे. थोडीशी उकळी येऊ देते डाळीला. थोडं मीठ घातलं. हे बघा, डाळ पण झाली. झाकून ठेवते आता मी. परत जेवताना थोडीशी गरम करूच. हे पापड आणि कुरड्या मी हे बघा प्लास्टिकच्या पिशवीत ठेवल्या, म्हणजे त्या कडक राहतात, चांगले नरम होत नाहीत. नाहीतर हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या तरी चालतात, ॲल्युमिनियमच्या, स्टीलच्या. वरण भात भाज्या झाल्या. आता आपल्याला खीर करायची. त्यासाठी बघा मी हे दूध घेतले, ही वाटीभर साखर, एक चमचा छोटा चमचा वेलची पावडर घेतली, थोडेसे काजू बदाम आणि हे बघा ह्या शेवया घेतल्यात भाजलेल्या. खीर करायला घेऊ आपण. शेवया भाजलेल्याच आहेत, नुसत्या गरम करायच्या तुपात. सगळ्याच टाकल्या मी.
साखर घालते मी त्यात. वेलची पावडर टाकते. थोडीशी उकळी आली की उतरून ठेवायचं, नाहीतर दूध फाटण्याची भीती असते. म्हणून मी त्यात मनुके नाही टाकत आहे, कारण मनुक्यामुळं शक्यतो दूध फाटतंच. मग टाकायचेच असले तर अगदी गार खीर झाल्यावर मग टाकायचे. ही आपली खीर झाली बघा. थोडीशी जरा वाफ होऊ दे. ही आपली खीर झाली. खीर उतरून ठेवते मी आता, चपात्या करायला घेते. तवा ठेवलाय चपात्यांना, चपात्या करायला घेते मी आता. कमी वेळात पटापट स्वयंपाक करायचा असला की मग असं जरा सगळं पटपट पटपट करायला लागतं, एकात एक एकात एक. चपात्या झाल्यात करून. स्वयंपाक झाला सगळा माझा. दाखवते तुम्हाला काय काय झालं. हे बघा, ही मटार बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, हे वरण. चपात्या झाल्या करून. ही खीर, ही कुरडई पापड. तूमची होते का अशी घाई गडबड कधी? कमेंट करून सांगा मला. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.